नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक एक हजार चारशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसंतरा चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.